नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे अपघातासंदर्भातली. नाशिक छत्रपती संभाजी महामार्गावर सुरेगावजवळ वॅगनर ट्रक व ट्रक यांचा भीषण अपघात. अपघातामध्ये एक महिलेचा मृत्यू तर एक जण गंभीर. येवला तालुक्यातील सुरेगावच्या स्पीड ब्रेकरवर छत्रपती संभाजीनगरकडून शिर्डीला जाणारी वॅगनर कार एम एच चौदा ई एच अडोतीस छत्तीस हिने समोर चाललेल्या एका माल व ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की वॅगनरमधील शेजारी बसलेला सरला स्वप्नील लांडगे वय वर्ष चाळीस यांचा जागेवरच मृत्यू झाला आणि गाडीचालक इरफान अहमद शेख हा जखमी झाला असून येवला शासकीय रुग्णालय येथे दाखल करण्यात आले आहे. हे सर्व रा छत्रपती संभाजीनगरचे असून शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी जात असल्याचे समजते. अपघात झाल्यानंतर ट्रक चालक फरार झाल्याचे स- बोलले जात आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.